की देशभर राबवलं जातं ही वस्तुस्थिती नाही. काल प्रतापराव पवार, सकाळ अध्यक्ष, शेती मंत्री देशाचे जे आहेत त्यांना भेटले आणि त्याचं महत्त्व त्यांना सांगितलं. आणि त्याच्यामध्ये शेतीमंत्री चव्हाण जे आहेत त्यांनी हे देशभर राबवावं असं काम आहे असं सांगितलं. त्याची सुरुवात आपण baramati मधनं केली. त्याचा आम्ही जवळपास वर्ष दीड वर्ष अभ्यास केला आणि आम्ही आता या निष्कर्षात आलो की हे तंत्रज्ञान शेतीला उपयोगी आहे, अनेक क्षेत्राला उपयोगी आहे, मेडिकलला, फायनान्सला उपयोगी आहे, इंजिनिअरिंगला उपयोगी आहे, पण आमचा इंटरेस्ट कृषीमध्ये आहे. आणि त्याची आम्ही सुरुवात केली ती ऊसापासून केली. कारण सर्व लोकांची एक तक्रार असते, ऊस हे जास्त पाणी घेणारं पीक आणि ऊस फार दिवस राहतो. आज आमचा अनुभव की ऊसाला पाणी कमी लागतं 30%. त्याच्यानंतर ऊसाचा कालावधी हा 11 महिन्यापर्यंत येतो. तिथे सवलत आहे. तिसरी गोष्ट, खत 30 ते 35% वाचतं आणि जमिनीचा पोत हा कायम राहतो आणि त्यामुळे या दृष्टीनं हे पीक अत्यंत महत्त्वाचं आहे. हे तंत्र अतिशय फायद्याचं आहे आणि म्हणून या खोलीत आम्ही बसून काही कार्यक्रम घेतले, काही ऊसाचे पीक घेतली, शेतकऱ्यांना बोलून प्रत्यक्ष पीक आणि आता शेतकऱ्यांची निवड केली, त्यांच्यामध्ये हे पिकाचा कार्यक्रम आता आम्ही घेतो. पण आनंदाची गोष्ट ही आहे की शेतकऱ्यांच्यात अतिशय औत्सुक्य आहे. आत्ताच माझ्याकडे उस्मानाबादचे 30-25 शेतकरी आणि साखर कारखान्याचे अध्यक्ष अरविंदराव गोरे आणि ते लोक आले होते आणि ते आता कृषी विकास प्रतिष्ठानवर गेले का तर हेच बघण्यासाठी शेतकऱ्यांना औत्सुक्य आहे, त्याच्यात त्यांनी पुढाकार घ्यावा, आपल्या शेतीत त्याचा उपयोग करावा. सुरुवात ऊसाची असली तरी सुद्धा आनंद आहे की राज्य सरकारच्या वतीनं आणखी पाच पिकं आम्ही घेणार असं उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. या गोष्टीचा फायदा शेतकऱ्यांना आणि राज्याला चांगला.
साहेब, राज्यामध्ये पाणी टंचाईचे संकट समोर येताना आपण बघतोय. लहान मोठे प्रकल्पामध्ये आता सध्या 38% पाणी साठा आहे. आपण कशा पद्धतीने मार्गदर्शन कराल हा पाणी साठा?
माझी माहिती 43 टक्क्याची 38.
आजच्या सकाळला बातमी.
मी आता इरिगेशनची माहिती. पण काळजी करण्यासारखी आहे. याच्या आधी असं झालं होतं, काही आजच झालं, याच्या आधी सुद्धा दोन तीनदा झालं होतं. आणि माझी खात्री आहे की शेतकरी सुद्धा पाण्याचा जपून विचार करतील, वापर करतील. आता हा मे महिना आणि जून महिना 2 महिने काळाचे काळजीपूर्वक पावले टाकून याच्यातून आपण बाहेर जाऊ.
साहेब, राज्यातला प्रश्न आहे, मुंबईच्या निवडणुका येऊ पाहतायत आणि ठाकरे कुटुंब म्हणजे दोन बंधू एकत्र येताना आपण बघतोय, टाळीचा कार्यक्रम झालेला आहे.
कसं आहे, त्यांचा कौटुंबिक प्रश्न, त्याची माहिती मला नाही, मी काही त्यांच्याशी बोललो नाही आणि त्याच्या कसं मी भाष्य करतो.
साहेब, गेल्या 15 दिवसामध्ये एकंदरीत आपण बघतोय की पवार कुटुंबियांचं मनोमिलन म्हणजे एकोपा वाढताना पाहता आपण बघतोय
कसं आहे,
दादांच्या तुमच्या भेटी वाढली, भेटी वाढली.
आणि baramati करांना मी तीच पाहिजे.
जनतेच्या कामासाठी एकत्र यावं. आता हाच तुम्ही जो प्रश्न करता उसाच्या संबंधीचा, उत्पादन वाढीचा, त्याचा आम्ही वर्षभर काम करतोय. आता आम्ही काम करून नुसतं उपयोग नाही, शेवटी सरकार आलं पाहिजे. आणि मग सरकारमध्ये सरकार प्रतिनिधींशी बोलणं याच्यात काही चुकीची गोष्ट नाही.